ShrirayreshwarMahadev मंदिराचा प्रथम वर्धापन दिन उत्साहात साजरा. सटाणा शहरातील विश्वास कॉलनी, शिवाजीनगर येथे असलेल्या ShrirayreshwarMahadev मंदिराचा प्रथम वर्धापन दिन विविध धार्मिक व सामाजिक उपक्रमांनी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या वर्धापन दिनानिमित्त श्री गुरुजी रुग्णालय, नाशिक व ShrirayreshwarMahadev मंडळ यांच्या संयुक्त विद्यमानाने नागरिकांसाठी मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिरात कॉलनीतील अनेक नागरिकांनी आरोग्य तपासणीचा लाभ घेतला. कार्यक्रमादरम्यान कॉलनीतील बालगोपालांनी सादर केलेल्या सांस्कृतिक कार्यक्रमांनी उपस्थितांची मने जिंकली. सायंकाळी भाविकांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. या मंदिरात दररोज नित्य नियम सेवा दिली जाते. संध्याकाळी बालसंस्कार केंद्र तसेच ज्येष्ठ महिलांकडून नियमित हरिपाठाचे आयोजन केले जाते. दररोज सकाळी 10 वाजता व सायंकाळी 7 वाजता आरती मोठ्या भक्तिभावाने पार पडते. या वर्धापन दिन सोहळ्यास कॉलनीतील सर्व रहिवासी मोठ्या संख्येने उपस्थिती लावून कार्यक्रम यशस्वी केला. धार्मिक आणि सामाजिक ऐक्याचे दर्शन घडविणारा हा उपक्रम सर्वांच्या सहभागामुळे अधिकच मंगलमय ठरला. 24x7 news रिपोर्टसाठी प्रतिनिधी देवेंद्र पवार, सटाणा.